<coughs> तर बघा, ही कोथिंबीर आहे. कसले कोथिंबीर आहे बघा. कोथिंबीर बघा, 5 रुपयाला एक कोथिंबीर आहे. शेतकरी मामा घरी आलते आपल्या इथं खाली, तर 5 रुपयाला एक कोथिंबीर त्यांनी विकली. तर कोथिंबीर बघा कसले सुंदर आहे, 5 रुपयाला आहे. आहे की नाही खास? आणि हे कांदे मी 10 रुपयाने किलो आणलेत. तर असं ते जाऊ दे, आता काय करायचं. आणि हे हरभरा आपण खायला हरभरा घेऊन येतो ना, तो हरभरा आहे. तर इकडं बघा कसा हरभरा आहे. आता मी कोथिंबीर निवडत होते, म्हणून म्हटलं चला थोडंसं लाईव्हवर यावं. कोथिंबीर निवडता निवडता थोड्याशा गप्पा माराव्यात म्हटलं. तर झालं का सर्वांचा नाश्ता वगैरे? तर या सर्वांनी लाईव्हवरती. हाय दीदी, इकडे ग बाळा. नाही यायचं? बरं ठीक आहे, दीदीला नाही बोलायचं मूड आज. तर म्हटलं चला कोथिंबीर खुडता खुडता लाईव्हवर यावं थोडंसं. तर काय म्हणता सगळे, कसे आहात? मजेत आहेत ना? थंडी परत पुन्हा आलेली आहे. इतकं गार लागतंय की काय बोलूच नका. थंडीचं नको नको झालं माणसाला, त्याच्यामुळं. आणि आता ही कोथिंबीर मी वड्या करण्यासाठी घेतलेली आहे. ये इकडं. अहो काही सारखं ही असलंच आहे बघा. हो काही आहे का तुटलंय ही सारखं जोड आणि जोड आणि तोड हीच चालू झाले माझ्या लेकराचं. काही बसतंय का नाही कोणास ठाऊक बघा.
बसतो.
बसतंय वाटतं हो का? कुठलं बसतंय राणी?
बसतंय ती गप गप बस.
ऐकलंय का? बसतंय गप बस. मग ऐकलं का कशी बोलती बाबा?
अगं त्याला बोलते मी.
आता मला तर बोलते आणि त्याला बोलती बळतच होय. आता ही बसता बसा ना हो का?
ती डोळे ती डोळे.
बसलं बाय. अहो काही अशी बाहुली असं केलं की जगती, असं केलं की उघडते का? अगं होय का? का का.
मला खेळायला दिली.
दीदीला खेळायला दिली मी. ही माझी पहिली मेकअप बॉक्समधली होती, ती ठेवलेली मी, झाली माझ्या पुरीला उपयोगी. <laughs> चला मग काय म्हणता सगळे, मजेत आहात ना? काय बाई शेतकऱ्याचं तर बाई खंडीभर स्वस्त झाली कोथिंबीर. काय करायचं आता? 5ला एक काय आहे, परवडतंय का त्यांना काय माहिती आता, परवडतंय का नाही. हो का? आहे का? हॅलो, हाय. माझं काही दिवसापूर्वी ना लाईव्ह बंद झालं होतं पोरीमुळे माझ्या. तिने घेतलेलं होतं मोबाईल हातात.
हॅलो, हाय. काय नाही, कोथिंबीर निवडत बसले बघा. हो का, कोथिंबीर आहे गावरान कोथिंबीर निवडत बसले आहे का. ऊस तर पाक आमचा वाळून गेला का, कसा ऊस झालाय बघा, सगळा वाळून बिळून गेलाय. हरभरा पण उन्हात ठेवलाय वाळायला, तर हरभरा काढायच्या. बारामतीत राहतो बघा आम्ही. बघा हरभरा कसा हरभरा झालाय. ही घरचा हरभरा आहे आपला. <clears throat> बघा कसं झालंय हरभरा. खायला आणलेला होता तीच ठेवला वाळायला, मग जाऊ दे मरू दे. आणि कोथिंबीर आता ही एवढी निवडून ठेवली, एवढी निवडची. आता ह्याला बघा कसं झालंय ही कोथिंबीर ऐका. स्वयंपाक आता काय नाही, नाश्ता बिष्टा केलाय बघा. आता बघू स्वयंपाकाचं नाही काय करायचं, स्वयंपाक बिपाक हे निवडून ठेवायची, ही संध्याकाळची तयारी आहे. जेवण झालंय आमचं, म्हणजे नाश्ता झालाय टल्ली, त्यामुळे जेवणाचं काहीच नाही, भूक नाही काय नाही. आता नाश्त्याला मस्तपैकी आप्पे केलेले आहेत. तुम्हाला दाखवू का आप्पे कसे झालेत माझे? थांबा दाखवते. आप्पे वगैरे मस्त झालेले आहेत. आता ही कोथिंबीर निवडायला 10 तास लागणार आहे मला, ही मला चांगलं माहिती आहे, कारण लगेच माझी कोथिंबीर निवडूनच होत नाही. नमस्कार. हो काय तर माझं चितार बसलंय खेळत स्वतः स्वतः. मिस्टर माझ्या जॉबला गेलेले आहेत. आहे ना दिदो? पप्पा कामाला गेलेत ना?
हा, कामाला.
होय. अहो, काही मेकअप असं असतंय तुमच्याकडे आहे का असं खेळायला मेकअप? अहो काही अशी मस्तपैकी.
ही.
हा, सांगते ऐका.
ऐका, याला असं खोलायचं.
डोळ्यात लागल, नको काय करू.
नाही का.
ती कशी करती खेळती आणि डोळ्याला लावती, काजळ लावल्या डोळ्याला लावती.
आय शॅडो आहे. ओके, आय शॅडो आहे.
डोळ्याला जर लागला तिथे थोपट रंगवी नको, हे डोळ्याला लावती कशी नालायकपणा करती. चला तुम्हाला दाखवते मी. आता तिच्या शाळेत काय झालं, काल स्कूलमध्ये तिच्या ना फूड फेस्टिवल होतं, तर म्हटलं काय करायचं, हा मोठा प्रश्न माझ्यासमोर होता. तर मग त्यावेळेस आपण भेळ आणि फरसाणा आणलेला, भेळ मस्तपैकी केली. नंबर येऊ नाही येऊ त्याच्यासाठी काय नव्हता प्रॉब्लेम मला. तर तेवढाच पुढा नाही हो का, ह्यो पुढा आहे. असं मी जवळजवळ 100 रुपयाची भेळ घेऊन आली. मला काय माहिती, आता मला वाटलं पोरं पण खात्याल म्हणून मी जास्तच घेऊन आली. पण काय नाही, मुलांना दिली मी पहिल्यांदाच टेस्ट करा मॅडमच्या ऐवजी मी मुलांनाच घातली, लक्षात ठेवा. ते बोलले की काय आणटी गेलं, तर मग म्हटलं बाबा खावा भेळ. मग देवांशांनी भेळ वगैरे खाल्ली आणि मग ती गेले. हो काही गोड गोड गोडच नव्हती, आप्पे केलेत मी. हो का, आप्याचं भांडं अजून उचललं सुद्धा नाहीये. हाय का? हो का, असंच आहे आप्याचं भांडण. हो का, हे आप्पे केलेत आम्ही दोघींनी तर खाल्लेत. आता दीदीला म्हटलं खाणार का? दीदी बोलली की नको मम्मी, मला बाद झाला आता. आता ही एवढं राहिलेलं आता जाऊ द्या बेसनमध्ये. आता काय करता, कोण खायचंय? भांडी तर मरणाचे पडल्यात बघा बेसनमध्ये. आणि काही चटणी संपली चटणी, आता तिला बी घासाय टाकायची भांड्यात. आणि आता काहीच करायचं नाही, सगळं आहे तसंच आहे. दोन कुकरमध्ये दोन भात आहे. तर दिला तिखट नाही, तिखट खात नाही माझी पोरगी. हो हो, नक्की आप्पे खायला, नक्की आप्पे खायला. ज्याला कोणाला आवडतं त्याने इडली, डोसे, आप्पे तिन्ही प्रकार करता येतात. डोश्याचं पीठ भिजाय घातलं की. हे राणी, ये ग राणी. कोणी माझ्या चॅनल कोणी नवीन असेल तर, कोणी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला, सपोर्ट करा. तोंडातला घास माघारी जातोय, काय सांगायचं तुम्हाला, सांगा बरं. जसलाच माहित आहे आता काय करायचं. आणि कोणाला जर काय माहिती असेल तर माझ्याशी थोडंसं सांगा मला. हो का, हे आमचं असंच होतं. आत्ताच कलर दिला, 8-15 महिना पण अजून झालेला नाहीये कलर देऊन. तर हो का, कसं पोपाडतं ही काय मला काय कळेना.
मी ना पोपडलं.
एवढं घराला 22,000 रुपये खर्च करून मी घर रिन्यू करून घेतलंय बघा सगळं.
मी काय लिहिलं नाहीये.
दीदीने नाही काय केलं, पण अख्ख्या सगळ्या तिन्ही रूमांना मी कलरिंग करायला लावलेलं होतं. तर हे मला बोलले की उगाच कलर दिला आपण, नाही का, प्लास्टर वगैरे करून घेतलं असतं ते बरं झालं असतं. पण आतमध्ये पण बाथरूममध्ये काय प्रॉब्लेम नाही आहे. ही भिंत का असं पांझरता तिथं काय कळना बाया. जणू काय खाली आहे तिसऱ्या मजल्यावर आहे, असं पण नाही आहे की पहिल्या दुसऱ्या मजल्यावर आहे मी.
बाय करते.
मला तर लय वैतागलाय जीव, मला काय सुचणार.
मला इथं लय भारी.
सुट्टी असली ना स्कूलला की पोरगी माझी निवांत हॉलिडे असतो, माझा पण असतो. खूप रिलॅक्समध्ये मी काम करते, कारण मला टेन्शनच नको. निवांत काम करायचं, निवांत उठायचं, निवांत सगळं करायचं. रोजच आहे मड्याला त्रास, काय करायचं मग? एखाद्या वेळेस ना काय बरं वाटतं ना असं माणसाला की बाबा हाय बरं वाटतंय थोडंसं, नाही का?
एखादा वेळेस मी एकटी जाऊ का बसला?
एकटी जाऊ का बसला, ऐकलं का? ही एक कन्या उठून कसं झालंय ही असं पिंपल्स आल्या.
ही पैसे मम्मी मम्मी, मला डान्सला पैसे लागतात.
ती माझा तिळाचं आहे ओरिजिनल.
आता मी नटली त्याला.
हो का, ही माझी जुनी पर्स आहे, तिला दिली खेळायला. माझी ओढणी म्हणू नका, माझी चप्पल म्हणू नका, माझी पर्स म्हणू नका, सगळं माझं लेकरू घेऊन खेळत बसतो.
दाखवू का? हा हा बघा.
आहे ना दीदी?
मज्जा वाट.
हा, तिला मज्जा वाटते. आमच्या मम्मीचं काय घेतलं की आमची मम्मी लय बोंबलायची. अजून बी बोंबालती माझ्या आईला, वराडती लय माझ्या नावाने.
हा, लय वरडते.
मी बारामतीवरून बोलते.
माझी मग.
तुम्ही माझे व्हिडिओ कुठून कुठून बघताय त्यांनी मला प्लीज सांगा. तुमचं गाव वगैरे सांगा, कुठून तुम्ही व्हिडिओ पाहताय कुठून नाही, मला समजलं पाहिजे ना. आणि माझा व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचला हे पण मला समजलं पाहिजे.
कुठनं?
मी बारामतीतून बोलते दादा.
दादा.
हॅलो, हाय, नमस्कार. अलिबाग, अरे वा वा वा. आम्ही आलतो अलिबागला फिरायला. कोकण फिरून आलेली आहे मी.
अलिबागला.
आम्ही इतके प्रॉन्स खाल्लेले, मला प्रॉन्स खूप आवडतात, खूप.
लागतं.
प्रॉन्स मस्त लागतात, मला खूप आवडतात.
मला शाळेत
हा का, झाली सुरुवात माझी वडणी घ्यायची. हो हो, पुण्याचीच बारामती. या शरद पवारांचं गाव आहे बारामती, अजित पवारांचं. बरोबर. तर काय म्हणता सगळे?
आम्ही काही नाही म्हणत.
काही नाही म्हणत हो का? झाली सुरुवात माझ्या लेकराची. हो का, दाखव लल्ला. आहे का? बघितलं का? असंच असतं लहानपण, असंच असतं लेकरांचं. शरद पवारजी, परत आपले ते हे अजित पवारजी, त्यांचं गाव आहे बारामती, तिथून बोलतोय आम्ही. आमच्या इकडं हरभरा भरपूर असतो, इतका मनसोक्त हरभरा वगैरे आम्ही खाल्लाय ना, म्हणजे प्रत्येक गोष्ट खूप छान. स्ट्रॉबेरी पण भरपूर भेटते आमच्या इकडं.
मम्मा.
ओ बेटा.
दाखव ना, दाखव ना मम्मा.
चला मग, काय म्हणता सगळे? चला फटाफट लाईव्ह वरती या. आता थोड्या वेळाने मी सगळं घरातलं काम आवराय करणार आहे. थोडा वेळ मी बसलेली होती म्हणून म्हटलं चला थोडा बसलोय तर आपण थोडासा व्हिडिओ काढावा. एक पोता हरभरा काय पाठवताय, जास्त पाठवीन.
मी काळी.
हॅलो, हाय, नमस्कार, रामकृष्ण हरी. दीदी शाळेत जाते आपली. दीदी इकडे तू तुझं पूर्ण नाव सांग, चल इकडं. कोणतं स्कूल आहे तुझं सगळं सांग इकडे, चल उभं राहायचं.
आधी आधी स्कूलचे.
पूर्ण नाव सांगा तुझं. माय नेम is, चल इकडे लवकर पटकिनी.
मी नवी शाळेत.
ते नको, इथं व्यवस्थित बोल जरा, इकडे ये. विचारतात ना तुला सगळे, नाव काय दीदीचं तुमच्या, सांग नाव पूर्ण.
श्रेयांशी अनिकेत चव्हाण.
हा, सांग पूर्ण नाव तुझं.
स्कूलचं पोद्दार जांबो स्कीड.
पुढं?
बोलले काय?
काहीच नाही बाई पुढं. माय नेम is कोण म्हणायचं? इकडे नीट सांग. माय नेम is, हा.
My name is Shreyanshi.
हा, नीट सांग ना दीदी.
श्रेयांशी अनिकेत चव्हाण.
माझ्या तोंडाकडे नाही लिहिलेलं दिद्या, बघितलं का?
ही लय वैताग देती. ही माझ्या तोंडावर लिहिल्यावर आणि मला सांगत बसली या. नको, मागं काय बोलायचं नाही का असेल ती तोंडावरून बोल इकडं तिकडं. तसं नको बोलू सारखं. ती साडी आणि ती घालण्यातच नकरा करून घ्यावा.
मला आवडतं.
काय आवाज तर?
आवडतं.
जा तुझं ती बुक बिक घेऊन ये इकडं. बघा तिचं अक्षर पण कसलं सुंदर आहे. जा पटकीने एका मिनिटात घेऊन या. हो, तुम्हाला दाखवते ती कशी गेली बघा. पाहता येईल ती. आता बघा तुम्हाला दाखवते कसं ती काढायला आता नोटबुक ही. अक्षर दाखव.
हे ON.
हा, ON one लिहिलेलं आहे. तुझं अक्षर दाखव बेटा.
थांबा म्हणजे.
वन सेकंड. हो का, तिचं अक्षर बघा, कोरीव अक्षर आहे लेकराचं. अजून किती लहान आहे माझं बाळ. पहिलीला जायचंय अजून बरं का, ती अजून गेलं नाहीये. कसलं अक्षर आहे बघा तुम्ही फक्त नुसतं. तिचं स्वतः लिहिलेलं आहे सिस पेन्सिलनी. मोठ्या माणसांवाने अक्षर आहे माझ्या लेकराचं. बघा कसलं भारी लिहितंय. मराठी हे हे दाखव की लिहिलेलं, ती स्पेलिंग हे लिहिलेलं दाखव.
थांबा स्पेलिंग
एक एक बघत बसल्यावर लय उशीर होईल. आहे का पोद्दार जम्बो किड्स.
बदललाय मी अजून.
आणि काढा लवकर पटकन, दुसरं दाखव नको, ही दाखव. हो का, इंग्लिशचं पण बघा कसं लिहिलंय. हो का, फर्स्ट काय लिहिलंय या?
First, second, third, fourth, fifth, sixth, seventh, eight, थांब, नाईन्थ, टेन्थ.
हां. हम्म. हम्म. बघितलं का कसं सुंदर लिहिलंय लेकराने. बोलून बी दाखवते, तुम्हाला वाटेल की मी सांगते, पण नाही, तिचं तीच सांगती आणि तिचं ती तुम्हाला सगळं करते.
आणि प्लस दाखवते, प्लस.
हा.
प्लस.
काय काय काय? ती राहू दे, ती लिहिलेलं दुसरं दाखव, ती राहू दे. लय म्हणजे कौतुक करावं तेवढं कमीच आहे माझ्या लेकराचं. म्हणजे तुम्हाला असं वाटेल नुसतं खेळण्याचा दंग, पण नाही, ऑलराऊंडर आहे, सगळ्या गोष्टीत हुशार आहे.
मम्मा,
बघू इकडे ती अ ब क ड. हो काही ही जणू काही मोठ्या माणसानेच लिहिलंय. थांबा तुम्हाला मी ही बॅक कॅमेराने दाखवते.
ही माझं साक्षर आहे.
दिदीचंच अक्षर आहे माझ्या लल्लाचं. सर ख ख आहे का कसं लिहिलंय बघा. मराठी पण लिहिलंय, व्यंजन पुनरावृत्ती व्यंजन हिंदीमध्ये ही.
तर
आता हा कॅमेरा हलतोय का काय होतंय काय कळना मलाच.
हालतच असेल मम्मा.
हां, हो का, त थ द ध न बघा.
थांबा मी थन.
नीट सांग नीट. त थ द, हां सांग.
सांग की, का अशी करते का तू तिथे? एक एक गोष्ट सांगते, एक एक गोष्ट गप बसती, का असं करते? हो का? तिचंच अक्षर आहे सगळं हे.
हो का?
हिंदी स्वरच आहे, हिंदी स्वर.
ही ही माझ्या मम्मीने लावलेला मी दिले.
हाय का? काय सांगावं तुम्हाला, तिच्या वेळेस आम्ही इतकं ढगळ होतो की खेळण्यातच दंग होतो. पण आताचे म्हणजे कसं आहे, खूप जनरेशन बदललेलं आहे.
ही बघा, ही आता ओ आई.
ही मराठीच आहे, अ आई वगैरे नाही का असं. पूर्ण अभ्यास सगळा स्वतःची स्वतः येऊन करणं वगैरे. आणि आमची मम्मी बॉम्ब लायची, अभ्यास करा अभ्यास करा, तरी आम्ही करत नव्हतो. आणि आताची फॉरवर्ड मुलं मनाने अभ्यास करतात व्यवस्थित सगळं. नुसता खेळच नसतो त्यांचा, सगळे गुण सर्व सर्व गुण संपन्न आहे ना बेटा. हम्म.
Bye bye.
Bye bye, see you.
आता मी डान्सला चालली.
बर जा, ठेवा.
आता 9:30.
9:30 वाजल्यात बघा, टाइम बघा किती वाजले, 9:30 वाजल्यात. 12 वाजून 5 मिनिटं झाले तर म्हणते 9:30.
12 वाजून 5 मिनिटं झाली.
टाइम शिकवलाय ना टीचरने तुझ्या?
आमच्या आमची मिसने इथे 12:30 दिले डान्स. मला जावं लागेल, बाय.
आहे का बुटकं कसं आहे? लय आगाव आहे. बुटकं आहे बुटकं. नाही हो, मी चिडवते तिला तशी. तेल थापलंय डोक्यावरती, तेल तयार करते मी स्वतःची स्वतः घरी. कारण तुम्हाला काय सांगायचं, माझे एवढी मोठी केस होते ना, सगळे पूर्ण टोटली इकडच्या पाण्याने गेले. कसं बोरचं पाणी खूप खारट आहे आमच्या इकडचं, आणि त्याच्याने केले केस जाम टकली पडायला लागल्याने झाली. आता माझे केस बऱ्यापैकी कवर होत आलेले आहेत. आता तुम्हाला चांगले कवर झाल्यानंतर मी व्हिडिओ काढणारच आहे त्याच्यावरती. माझ्या काळात तर लगोरी वगैरे तसला प्रकारच नव्हता. कसं आहे माहिती आहे का, मी 1857 किंवा असं नाही, आत्ताचीच आहे, पण असं वाटतं की सगळ्यात मोठी दिसते, त्याच्यामुळे असं वाटतं खूप म्हणजे मोठी आहे, पण नाही, तब्येतीमुळे मी मोठी दिसते, एवढं काही नाही आहे. ओल्ड नाही आहे जास्त, त्याच्यामुळं काय एवढं काही सांगता येत नाही आहे. आणि तसं म्हणाय गेलं तर मी पण खूप अभ्यास करायची. मला उद्या परीक्षा म्हटलं तर मला कधी झोप लागलीच नव्हती, अभ्यासच करायची असं होतं. आणि माझं कसं एखादी गोष्ट कंप्लीट करायची म्हणजे कंप्लीट करायची असंच असायचं, त्याच्यामुळं काय नाही एवढं वाटत. तर काय म्हणता अजून सगळे? हां, केसांच्या बाबतीत मी बोलत होते, तर मी तेल लावलंय भरपूर. आणि कसं आहे माहिती आहे का, तेल लावल्यामुळं ना केस जरा छान वाटतात. आणि तुम्हाला मी दाखवेन तेल कशी मी बनवते ती, आताच नाही दाखवणार, थोड्या.
तर मी सांगेन तुम्हाला आता त्यावेळेस. व्हिडिओ काढणारच होते, पण मग हे मला बोलले की आताच नको काढू, ज्यावेळेस केस खूप मोठे होतील त्यावेळेस काढ. तर हो, काढणारच आहे, आठवणीने काढणार आहे. कारण केस गळायचे माझे खूप थांबलेत, खूप म्हणजे खूपच थांबलेत. खूप केस गळत होते, पण आता माझे खूप केस गळायचे थांबलेले आहेत, त्यामुळे मला भारी वाटतं. मी आदिवासी ऑइल, हेअर ऑइलसुद्धा यूज केलेलं आहे. अक्षरशः 2 का 3 बाटल्या गेल्यात, 1000 रुपयाला एक बाटली आहे. त्याच्यामुळं मी काही सांगू शकत नाही. आणि तुम्हाला सांगते, त्यावेळेस माझे खूप केस गळत होते, मला काही समजतच नव्हतं. पण आता नाही बाबा, लय प्रॉब्लेम होता तोच गेला. आता बघा कितीतरी असं विरळ एकदम झाली केस. मला आता वाटलं टकलीच होती का काय, पण नाही बाई, वाचले मी त्या गोष्टीतनं. तर मग चला, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye, see you, take care. सर्व आनंदी राहा, खुश राहा, मजेत राहा.
बाय.
चला, bye bye bye.
मी घागरा
See you, Tata.
Akash.